हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस येतो खूप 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 आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना माहीत आहे. आणि माझी जे इथे दिवसाला सुरुवात म्हणण्याच्या ऐवजी माझं जे इथे पूर्ण काम आवरलेलं आहे बरं का. इकडे बघा, स्वयंपाक वगैरे पण पूर्ण आवरलेला राहिलेला आहे. आता इथलं साफसफाई करायची आणि पाठीमागचं पण आवरायचं आहे. आणि तुम्हाला सांगते, आज जे इथे जरा बाहेर जायचं आहे, त्यामुळे जे इथं पटकन काम आवरायचं आहे. आणि मिस्टर बोलले आहेत की मी येऊस तर जे आहे ते तुझे काम आवरून घे. तर चला, आता मी जे इथे फटाफट काम आवरून घेते आणि पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू पहा की मी कुठे जाणार आहे, काय काय आहे. तसं तर काही विशेष नाही आहे, पण तरी पण पहा. मी तोपर्यंत माझ्या कामाला सुरुवात करते.
हो गए हो?
नहीं नहीं, रुक जाओ. आ गए आप?
चल, पावसा पाण्याचं येऊन जाऊ रे.
हो, आज बघा ना, जसं काही उन्हाळा आहे का हे पाऊस आहे.
पुन्हा पाऊस जर आला तर पुन्हा ते दुपारी बंद करते ना. जाऊन ये पटकन.
हा, थांबा 2 मिनिटं. आवरू काय मग?
हा.
काय नाही.
काय आवरायचं? चल पटकन. मग पुन्हा मग निवांत वाटलं तर कसं हे करते.
हा. तुम्हाला मारायचं आहे?
येऊ जाऊ.
जाऊ दे, मग हे काय बाकीचं ते कुणाला करू?
हा, ते नंतर बघ. बंद नाही केलं, चालू आहे.
चालू की. मग सोडलं का तुम्ही तिला?
सोडलं रे.
ते तर नंतर ते ठेवू.
पुन्हा बघू, ते बघू, चल.
थांबा, केस विचार, केस आवरते, लावते ना नुसते.
येऊ जाऊन मग पावसा आला तर पाऊस.
लेकराच्या शाळेचे शूज जे आहेत ना, किती बी धुवा.
काय रे?
लेकराच्या शाळेचे शूज म्हणजे.
दादा नाही घातला बहुतेक ना? रिया नाही घातलाय.
हा पर्स.
पैसे घे.
घेते. ही पर्स नाही, तीच पर्स घेते. त्या दिवशी खरेदी घेतलेली.
पैसे घे.
घेते ना. पाणी वगैरे काय?
कायला पाणी पिण्याचं.
जरा तुम्हाला बघा, 2500 असतील. मला पण घेते ना मी थोडेसे.
चल पटकन चल.
हा. जाण्यासाठी जे आहेत आता मी तयार झालेली आहे. असं आहे, पटकन जायचं आहे आणि लवकर घरी यायचं आहे. त्यासाठी लॉक लावली आणि निघत आहे. आज काय स्टॉल वगैरे काही बांधणार नाही असं आहे. इकडून ट्रॅफिक नसते ना? शेती बघा ना, पण सगळी शेती आहे. हा? या शेतीमध्ये खूप छान आहे. जाऊन घेऊन यायचं. रस्ता खूप डेंजर आहे इकडचा, अवघड आहे. सकाळी सकाळी आल्यावर तेवढी गर्दी नसते.
असल्यामुळे ना इथं कोण येणार? फक्त कष्टच येणार, त्वचा रोगवाले.
हा.
त्वचावाले ना तेच पेशंट येणार.
कुठं नाही जा आणि कसंही जा, गर्दी आहे.
होतंय का नाही?
चालू करतो गोळ्या खायला.
आता आता म्हणलं की इथे आता चालले झालेले आहेत. आणखीन घरातलं काम काय झालं होतं माहिती आहे का? गाईनं जायचं होतं आणि कुठे जायचं म्हणल्याच्यानंतर घर तसं ठेवलं होतं मी आवरायचं. तर आता जे आहे तर मी घरातलं साफसफाई हे ते करून घेणार आहे आणि मिस्टर जे आहेत ते थोडं <coughs> बाहेर जाणार आहेत. <coughs> आता सध्या तरी आहेत. अरे ठसका कसं काय लागला असं होतं. तर असं चला, तुम्ही आता व्हिडिओ पहा. मी जे आहे तर बघा ना किती काम पडलेलं आहे. माहिती आहे तसंच काम आज सगळंच राहिलेलं आहे. फक्त खाली माझी थोडी देवपूजा झालेली होती आणि हे होतं. असं चला, तर काय करणार, काम तर आपल्याला करावंच लागणार आहे. असं चाललेलं आहे. याच्यातलं सामान काढूनच नाही घेतलं मी. आले आणि तशीच बसलेली आहे माहिती आहे का तुम्हाला सांगते. थोडंसं पाणी वगैरे घेतलं, कारण की काय होतं माहिती आहे का, बाहेर बी गेलं की दमून आल्यासारखं होऊन जातं. मला तर तसंच होतं. आणि बाहेर कशाला गेले होते तुम्हाला सांगू का मी? या गोष्टीसाठी बाहेर गेले होते बघा, या गोष्टीसाठी. पैसे चालू एवढी घेऊन आलेली आहे आणि आहेत काहीतरी. हे फक्त माझ्या एकटीचं सेपरेट आहे बरं का. असं चला, एवढं घेऊन आलेलं आहे आज मी माहिती का. एवढं आज एकटीचं हे घेऊन आलेली आहे. हे संपलं होतं म्हणून जे आहे आणायला जायचं होतं, मग घेऊन आलेले आहे. काय करणार सांगा. आणि यासाठी जे आहे मला खूप बाहेर जावं लागलेलं होतं. आता याच्यामध्ये दाखवते मी तुम्हाला. असं जाऊ द्या चला. तर यामध्ये पण आहे माझ्यासाठीच काहीतरी स्पेशल आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर मी इथंच व्हिडिओ जे आहेत आपला थांबवत आहे आणि भेटूया उद्याच्या आणखी छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.